तर काल उद्धव ठाकरेंचा का चेहरा बघितल्यानंतर तोंडावर जे बारा वाजलेले ते लवकरात लवकर उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे आणि कुटुंबियांचं पासपोर्ट त्यांनी जप्त करून घ्यावं हो। उद्धव ठाकरे आपल्या मुलांना येऊन लंडनला पडण्याच्या तयारीमध्ये आहेत गलितल्या तीनपाठ लोकांना निवडणुकीची पद्धत कधीच करणार नाही म्हणून त्याच्या या विश्लेषणाला पण भीक देत नाही आज सकाळी संजय राजाराम राऊत बोलत असताना त्यांनी एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाहीये तो निवडणुकीचं आकलन आणि अनालिसिस करताना दिसला ज्याचा पक्षप्रमुखच मतदानाच्या कालच्या दिवशी शेमड्यासारखा रडत असताना आपल्याला दिसला पराभव काय असतो ह्याला अगर चेहरा दाखवायचा असेल तर काल उद्धव ठाकरेंचा चेहरा बघितल्यानंतर तोंडावर जे बारा वाजलेले आणि चार जून नंतर परत एकदा देशामध्ये दे मोदीजींच्या नेतृत्वाचं सरकार येत आहे हे ये कालच्या उद्धव ठाकरेंचा पत्रकार परिषद आणि आज सकाळच्या संजय राजाराम राऊतच्या रडगाण्यामुळे सिद्ध झालेला आहे मैदानाच्या मैदानात हे पूर्ण पद्धती सपशेल तोंडावर आपटलेले आहे मी ह्या निमित्ताने ग्रह विभागाला मनापासून मी परत एकदा विनंती करेन की लवकरात लवकर उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे आणि कुटुंब पासपोर्ट जप्त करून घ्यावं कारण असं आहे की चार जून ला पराभव होणार हे आता सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून माझ्या माहिती अनुसार <coughs> ते लंडन लंडनला पडण्याच्या तयारीमध्ये आहे अंगावर असलेले भ्रष्टाचाराचे आणि खुनाचे आरोप याचमुळे उद्धव ठाकरे आपल्या मुलांना घेऊन लंडनला पडण्याच्या तयारीमध्ये आहे म्हणून लवकरात लवकर पोलीस खात्याने त्याच्या नावाने लुकआउट नोटीस आणि पासपोर्ट जप्त करावेत अशी मागणी मी या निमित्ताने करतोय ज्या पद्धतीने काल मतदान झालं सरळ सरळ स्पष्ट झालेला आहे की महायुतीला मोठ्या ताकदीने महाराष्ट्राच्या त्या त्या मतदारसंघाच्या लोकांनी मनापासून स्वीकारलेला आहे सगळेच आमचे उमेदवार घासून नाही ठासून निवडून येत आहे आणि त्याचमुळे हे कालपासून जे काय रडगाणं महाविकास आघाडीच्या नेत्यांची सुरू झालेलं आहे हे त्याच्यात पुरावा आहे की या आपल्या राज्यामध्ये महायुती पंचेचाळीस चा आकडा गाठते महाराष्ट्राच्या जनतेनी परत एकदा मोदीजींचं नेतृत्व आणि आमच्या महायुतीच्या सरकारला स्वीकारलेलं आहे आणि तेच चित्र आपल्याला चार जूनला दिसणार संजय राऊत असं म्हणत की अत्यंत कासव गतीने ही मतदान प्रक्रिया राबवली गेली खास करून जिथे महाआघाडीची सरशी होऊ शकते अशा ठिकाणी मुंबईतील एका मतदारसंघामध्ये एका तासामध्ये फक्त अकरा लोकांनीच मतदान केलं ज्याने आयुष्यामध्ये एक पण लोकांमध्ये निवडून गेलेली निवडणूक लढवली नाही मतदान कसं होतं मतदान कसं मिळवायचं <laughs> हिनी साधी सोसायटीची पण निवडणूक कधी लढली नसेल पटसंस्थांची निवडणूक पण कधी लढली नसेल तो आम्हाला मतदानाच्या पद्धती शिकवत असेल तर ही फार मोठी लादलवानी गोष्ट आहे पहिलं संजय राजाराम राऊतनी आणि त्याच्या मालकाने कारण का दोघांनीही कधी लोकांमधली निवडणूक लढवलेली नाही निवडणुकीचे मतदानाच्या दिवशी या गोष्टी घडत असतात लोक उन्हाळ्यामध्ये निघत नाही लोक जेवून निघतात महिला हाताभगिनी कधी कधी जेवणा आणि स्वयंपाकाची सगळी कामं केल्यानंतर बाहेर निघतात ही सगळी विविध पॅटर्न आहे हे जेणे निवडणूक लढवली त्यांनाच कळणार अशा गलीतल्या तीनपाट लोकांना निवडणुकीची पद्धत कधीच कळणार नाही म्हणून त्याच्या या विश्लेषणाला कोण भीप देत नाही मशालीला यावेळेला मोठा मोठ्या प्रमाणात मतदान होण्याची शक्यता आहे असं संजय राऊत म्हणताय मात्र त्या ठिकाणी मतदान यंत्रणा बिघडवून ठेवण्यात आली एका मतदाराला दहा ते पंधरा मिनिट लागत असल्याचं उघड झालं महाराष्ट्राच्या जनतेने मशाल विजून टाकलेली आहे चार जून नंतर मशाल विजलेली मशाल किंवा हातात आईस्क्रीमचा कोल घेऊन उद्धव ठाकरे तुम्हाला उभं राहताना दिसेल महाराष्ट्राच्या जनतेने जेव्हा मशाल चिन्हाच्या बाजूला बटन दाबायचं नाही तर जास्त मतदान होत लोकांनी स्व खुशीने स्व इच्छेने जाऊन मतदान केलं ज्यांना नाही करायचं होतं त्यांनी नाही केलं काही लोकांनी जाऊन नोटा दाबला असेल म्हणून मतदारांच्या ज्यांनी एक पण परत परत ज्यांनी स्वतःची कधी निवडणूक लढवली नाही त्यांना ह्या मतदानाच्या मनातलं काय आहे मानसिकता काय कधीच कळणार नाही